आरोग्य व ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या योगदानामुळे तालुक्यातील सतरा ग्रामपंचायती टीबी मुक्त. चिमूर तालुक्यातील सतरा ग्रामपंचायती टीबी मुक्त कार्यक्रमाचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. दोन हजार चोवीसमध्ये तालुक्यातील प्रत्येक आरोग्य केंद्र व उपकेंद्रामधील आरोग्य कर्मचारी व आशा वर्कर यांनी नवीन संशयित क्षयरुग्ण शोधून त्यांचे स्पुटम घेणे, एक्सरे काढणे, त्याचबरोबर ग्रामपंचायतीचे सरपंच व ग्रामसेवक यांच्या सहकार्यामुळेच तालुक्यातील सतरा ग्रामपंचायती टीबी मुक्त झाल्याचे मत तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मोहनीश गिरी यांनी टीबी मुक्त ग्रामपंचायत सत्कार सोहळा कार्यक्रमात व्यक्त केले. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून संवर्ग अधिकारी नितीन फुलझेले यांनी तालुक्यातील ग्रामपंचायती टीबी मुक्त होण्याचे श्रेय तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मोहनीश गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातील आरोग्य केंद्र व उपकेंद्र येथे शासनाने दिलेल्या शंभर दिवसीय टीबी मुक्त भारत ही संकल्पना आरोग्य कर्मचारी व आशा वर्कर यांच्या माध्यमातून यशस्वीरित्या राबवल्यामुळे सतरा ग्रामपंचायती टीबी मुक्त झाल्या असल्याचे मत व्यक्त केले. त्याचबरोबर संपूर्ण तालुक्यात विशेष कार्यक्रम राबवून तालुका क्षयरोग अधिकारी डॉक्टर तुराणकर यांनी विशेष कौतुक केले. या कार्यक्रमात पंचायत समिती आरोग्य विस्तार अधिकारी श्री अजय दुधाणे, श्री प्रकाश वाघमारे, तालुका पर्यवेक्षक आशिष देशमुख, तालुका आरोग्य सहाय्यक दडमलजी, तालुका कर्मचारी श्रीमती रोहनकर, भीशीचे आरोग्य सहाय्यक श्री सतीश ढोक यांच्यासह तालुक्यातील आरोग्य सहाय्यक, सहाय्यिका, ग्रामपंचायतचे सरपंच, ग्रामसेवक, आरोग्य कर्मचारी, आशा वर्कर उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सूत्रसंचालन तालुका क्षयरोग अधिकारी श्री तुराणकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन तालुका पर्यवेक्षक श्री आशिष देशमुख यांनी केले, अशी माहिती भीशीचे आरोग्य सेवक जे टी धनके यांनी दिली आहे. Bureau report, Lokhind.